की ही कला अशी का आहे किंवा lavani lavani का आहे, किंवा अजून पण मी हे सांगत असतो की का ती नऊवार नेसली जाते, का सहावारमध्ये आपण परफॉर्म नाही करू शकत, का तो पदर घेतला जातो, त्याचं पण काहीतरी एक लॉजिक असेल ना.
हं. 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 हं.
किंवा खूप लोकांना वाटायचे बैठकीची lavani म्हणजे ना बसून केलेली lavani. जसं लावणीला ते म्हणतात ना चाळा म्हणजे चाळ किंवा नऊवारशिवाय गत्यंतर नाही, तसं लावणीला पाटलांशिवाय सुद्धा गत्यंतर नाही <laughs> असं मला वाटतं.
हां. आय हाय! <laughs>
तुम्ही 99% हार्डवर्क करा, पण 1% नशीब हे महत्त्वाचं असतंच असतं. कदाचित माझ्या लाईफमध्ये मी खूप एकटा राहिलेलो आहे खूप काळ, मला मित्र नव्हते किंवा I have the feeling of not been loved, been ignored, been avoided.
हं, हं. हं, हं.
So ती भावना मी कधी कोणाला देऊ शकत नाही.
हं.
आणि आता मला अजून एक वेगळं पण दिसतं जनरेशनमध्ये की नवीन जनरेशन ना जुन्या गाण्यांना घेऊन नाचायला लागली, आता ते मला आवडायला लागले.
होय, होय.
पण do I really care? त्याच्यासाठी खास मी लवकर ठेवली कमेंट डिलीट करण्यासाठी, तर thank you. मूवीच्या कोरिओग्राफीसाठी कोरिओग्राफी नॉमिनेशनच नाही आहे. अगदी मोजके जे मोठे अवॉर्ड आहे त्याच्यामध्ये आहे, पण जे रेग्युलर अवॉर्ड आहे त्याच्यामध्ये नाही आहे. डान्सरला सांगत असतो की यार ना वो थोडासा बहुत फास्ट करून आणि अचानक थांबून आपण असं बसतो आणि फक्त एक आयब्रो, That is fun यार.
हां, हां.
पण अचानक असं थांबून असं फक्त बघितलं आणि लाजणं विसरल्यात मुली.
हं. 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 सुनंदा राव.
ओ how Sunanda
राव. पहिलं म्हणजे आम्हाला सांग, सुनंदा राव आहेत कोण?
माझ्या teacher.
Yes!
How could you know that?
<laughs> Thanks to our research team.
My God, Sunanda Rao माझ्या या.
<laughs> तू तुझ्या चेहऱ्यावरचे लिटरली एक्सप्रेशन बदलले.